छात्र प्रबोधन पुणे व मातृमंदिर विश्वस्त संस्था निगडी पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यस्तरीय सांघिक अभिवाचन स्पर्धेत आम्ही स्वामी विवेकानंद बालविद्या मंदिर अंबाजोगाईचे छात्र सहभाग नोंदवत आहोत. मी संहिताकार सार्थक वैजनाथ अंबाड.
मी अभिवाचक आर्यन योगेश सुरवसे.
मी अभिवाचक आयुष गजानन कुसंगे.
मी अभिवाचक सायराम सतीश सोमवंशी.
मी अभिवाचक हर्ष प्रसन्न दिग्रसकर. मी अभिवाचक मृणाल मनोज गगने. मी अभिवाचक गार्गी विलास देशपांडे. मी अभिवाचक अमृता जितेंद्र मोरे.
मानवी जीवनाचे टप्पे म्हणजेच विकास आणि वाढ. प्रत्येक क्षेत्रात मानव हा सतत भरारी घेत असतो. कधी ती नैसर्गिक असते तर कधी भावनिक असते. सातत्याने केलेल्या प्रयत्नातून तर कधी आव्हानांना सामोरे जात. यशाचे शिखर गाठून मानवाने घेतलेली ही गरुड झेप आम्ही आपल्या समोर सादर करीत आहोत. आणि
घेतली गरुड भरारी.
जीवन म्हणजे आव्हान. जीवनातील याच आव्हानांना निर्भीडपणे सामोरे जायचे व त्यांच्यावर विजय मिळवायचा, हेच आपण आव्हानांच्या गगनामध्ये या पद्यातून पाहूया.
आव्हानांच्या गगनामध्ये. आव्हानांच्या गगनामध्ये मुक्त आम्ही फिरणार, कर्तृत्वाचे पंख आमचे कधीच ना थकणार. अभ्यासाशी दोस्ती करुणी हिरव्या डोंगर वाटा फिरुनी, चुस्ततनाने मस्त मनाने गीत नवे रचणार. आव्हानांच्या गगनामध्ये मुक्त आम्ही फिरणार. प्रतिभाशाली प्रज्ञा आमची, ज्योत अंतरी विश्वासाची, शास्त्रकलांची करुण साधना वीरप्रती बनणार. आव्हानांच्या गगनामध्ये मुक्त आम्ही फिरणार. असो तर रस्ते बिकट वाकडे, परंपरांची अंधझापडे, जन्मजात भेदांच्या सीमा उल्लंघून जाणार. आव्हानांच्या गगनामध्ये मुक्त आम्ही फिरणार. एकाकी ही वाट नसावी, सन्मित्रांची साथ असावी, स्वप्न उद्याचे सत्य बनविण्याशर्थ आम्ही करणार. आव्हानांच्या गगनामध्ये मुक्त आम्ही फिरणार. कर्तृत्वाचे पंख आमचे कधीच ना थकणार, कधीच ना थकणार.
भरारी घेणं, जिद्दीनं मोठं होणं हे तर आपल्याला निसर्गच शिकवतो. सृजन म्हणजे साहसाचे फूल. साहस नाही तेथे सृजन नाही, नाविन्य नाही, ईर्ष्या जिद्द नाही, सुखदुःखाचे ऊन पाऊस नाही, भरलेपणही नाही आणि रितेपणही नाही. साहस नाही ते आयुष्यही नाही. यशाचंही असंच असतं. निसर्गाकडूनच आपण हे बळ घेत असतो. एका कोंभाची समजूत काढून त्याच्या आईने विचार परिवर्तन केले ते कसे, हेच पाहूया सृजनांचे पिसे या मल्हार अरणकल्ले यांच्या ललित लेखातून.
सृजनाचे पिसे. दिवस पावसाळ्याचे होते. पहिले काही पाऊस होऊन गेले होते. तापलेली धरणी शांत झाली होती. कोरडे ओढे तळी ओलावली होती. नांगरलेली काळीभोर शेते भिजून गेली होती. आकाशात रोज ढगांची दाटी होई. निळाईवर काळी नक्षी फुले. अंबाराचा छत फुलून जाई आणि रेशीम धारांचे गाणे अधूनमधून रमझिमत राही. पाऊस आला म्हणता म्हणता गायब होईल आणि ढगांच्या दाटीतून सोन पिवळे ऊन हसू लागेल. काही वेळाने तेही गायब होईल. ढगांचे रथ इकडून तिकडे फिरू लागत. फिरताना गर्जना करीत. विजेची रेषा मधूनच चमकून जाईल. क्षणात नभोमंडलात इंद्रधनुची कमान जागी होईल. असे ते दिवस पावसाळ्याचे. इकडे जमिनीच्या पोटात सृजनाच्या सोहळ्याची जोरदार तयारी सुरू असे. अवखळ वासरे, कोकरे दावे तोडून हुंदडतात. तसे धरणीच्या उदरातून काही हिरवे डोके डोकावू लागलेले असत. त्यापैकी काही आणखी वर येत आणि वाऱ्याच्या लहरीवर नजरबंदीचा झोका घेत. पावसाळ्यात धरणीच्या आत हा केवढा उत्साही सोहळा सुरू असतो, त्याची कल्पना केली आहे तुम्ही कधी? हा सोहळा नवनिर्मितीचा असतो. घाई गडबडीचा दरवळ सगळीकडे दाटलेला असतो. अंधारातून प्रकाशाकडे, मुक्त वाऱ्याकडे, आकाशाच्या घनदाट निळाईकडे, सूर्याच्या उभेकडे लक्ष लक्ष कोंब धावत सुटलेले असतात. इवले डोके वर काढून डोकवण्याची त्यांना कोण घाई झालेली असते. एक निकोप स्पर्धा तिथे सुरू असते. हे जीव आपापली वाट शोधत निघालेले असतात. या धावणाऱ्या शर्यतीत एक कोंब अंग चोरून उभा होता. पाठीमागून आलेले आजूबाजूने पुढे झाले, तरी आपल्या थंडच जागेवरच उभा.
हा
त्याच्या शेजारून जाता जाता अनेकांनी त्याचे बोट पकडले, सोबत येतो म्हणून सांगितलं, पण याचे पाय जागेवर ते जागेवरच.
हा एकाच जागी उभा.
अशी कुजबूज होऊ लागली. ती कुजबूज गेली त्याच्या आईच्या कानावर. इतर लेकरे सृजनाच्या ओढीने पुढे जे पळत आहे तेच लेकरू थबकले का? ते काही केल्या तिला कळेना. तिने त्याला जवळ घेतले, गोंजारले, त्याच्याशी गप्पा गोष्टी केल्या. तेव्हा लक्षात आले की स्वारी जाम घाबरून गेली आहे. मग आईने त्याला खूप गोष्टी सांगितल्या, सृष्टीच्या चक्राची माहिती दिली. पण आहा, हा कोण काही केल्या खुलेना, असेना आणि हलेना. आई अस्वस्थ झाली. हा कोंब कशाला घाबरला असावा ते जाणून घेण्याची उत्सुकता तिला लागली. तिने त्या कोंभालाच ते विचारले. घाबरत घाबरत कोंब म्हणाला,
आई, तुझ्या उदरातून वर डोकावलो तर केवढा लख्ख प्रकाश असेल नाही? त्या प्रकाशाने माझे डोळे दिपून जातील, मग मी पाहू कसा? आई, वर म्हणे वारा घोंघावत असतो, त्या वाऱ्याने मी मोडून जाईल, मग मी तेथे राहू कसा? आई, तेथे जोराचा पाऊस कोसळतो, पाणीच पाणी होते, पूर येतो, त्यात मी वाहून बुडून जाईन, मग मी राहू कसा?
आई, आणि तेथे म्हणे जनावरही असतात, ती तर आपल्याला खाऊनच टाकतात ना. बाप रे, मग कसं होणार माझं? नकोच बुवा, मला साऱ्याची भीती वाटते आहे. आणि समजा आई, मी तेथे रुजलो वाढलो तर कधीतरी कुऱ्हाडीला बळी पडणारच की. मग कसे करणार मी? मला कसा वाचविणार मी?
आईला घट्ट बिलगून कोंब हे सारे सांगत होता. आईही त्याचे म्हणणे मनापासून ऐकत होती. कधी भुवया उंचावून, कधी गालांचा फुग्गा करून, कधी डोळे मोठे करून ती त्याचे म्हणणे खुलवीतही होती आणि गालातून ओठातून एकसारखे हसत होते. कोंभाचे म्हणणे ऐकून आईच्या लक्षात आले की स्वारी कशाला घाबरली आहे ते. आई त्याला आणखी जवळ घेऊन म्हणाली,
वेड ग माझं कोकरू, घाबरट कुठलं. अरे तुझी लाखो कोटी कोटी भावंडे सृजनाच्या प्रकाशाच्या ओढीने धावत असतात. माझ्या पंखांखालून दूर जातात, प्रकाश पितात, वारा झेलतात, वाऱ्यावर डोलतात, हसतात, पावसाच्या धारांबरोबर झिम्मा फुगडी खेळतात. वादळ वाऱ्यातून, काटाकुट्यातून, दगड धोंड्यातून, नदी ओढ्याच्या प्रवाहातून, डोंगर दरीतून आपली वाट शोधतात, मोठे होतात, हळूच कधीतरी नृत्याच्या वेडाने भारावतात, एकसारखे नाचतच सुटतात, त्यांच्याही नकळत कळ्यांच्या गंधाने भरून जातात आणि त्यामागून येणाऱ्या सुगंधाच्या टपोऱ्या हस्याने चिंब चिंब हरवलेसे होऊन जातात. फळभाराने लगडतात, आनंदात. त्यांच्या सृजनाचा सोहळा कळसाला पोहोचलेला असतो. हे सारे दागिने त्या शृंगाराचेच तर असतात. हे सगळ्यांनाच लागते असे काही नाही. सगळ्यांच्याच वाटा चालून होत नाही. आपण किती चालणार आहोत हे निसर्गाने ठरवलेले असते. आपण त्या आज्ञेवर हुकूमच चालणार, जास्त नाही की कमी नाही. पण असे असले तरी पायांनी चालणे सोडायचे की काय? अरे चालत राहणे हे पायाचे देणे असते, ते द्यावेच लागते. कुणी नुकतेच डोकावू लागते आणि चिरडून नाहीसे होते. पण म्हणून डोकावून पाहण्याच्या काही मोजक्या क्षणांचा तो आनंद रंगतदार नसतोच की काय? कुणी कुऱ्हाडीचा घास होते, कुणी कपिलेच्या मुखी जाते. काही फुले सौंदर्याची पूजा बांधतात तर काही त्याबरोबरच गंधांची आरतीही करतात. काहींच्या नशिबी काळाकुट्ट बुक्काच येतो, पण सृजनाच्या साथीने हे असे काही ना काही हमखास मिळतेच मिळते. सृजन म्हणजे साहसाचे फूल. साहस नाही तेथे सृजन नाही, नाविन्य नाही, ईर्ष्या जिद्द नाही, सुखदुःखाचे ऊन पाऊस नाहीत, भरलेपणही नाही आणि रितेपणही नाही. साहस नाही ते आयुष्यही नाही. चल बघ, तुझ्या बरोबरीचे भावंडे कुठे पोहोचले ते.
हे सगळं ऐकून कोंभाच्या पायात कोळाले. मनात सृजनाची दिसे जागे झाले. नुकताच पाऊस होऊन गेला होता आणि धरणीच्या येवल्या खिडकीतून हा कोंब वर डोकवू पाहत होता. जमिनीवर दाटलेला हिरवा गंध त्याने छातीत भरून घेतला आणि वाऱ्यावर त्याचा दरवळ उधळून देऊ लागला.
माणूस म्हटले की ध्येय येतेच. तेच ध्येय गाठण्यासाठी कठीण अवघड प्रसंग येतातच, पण त्यांना सामोरे जाण्याची, त्यांच्यावर मात करण्याची क्षमता आपल्यात असली पाहिजे. हेच आपण स्वप्न उद्याच्या उजळ दिसांचे या राम डिवरे लिखित पद्यातून पाहूया.
स्वप्न उद्याच्या उजळ दिसांचे. नजरेपुरती वाटा खडतर हाताशी केवळ निर्धार. नजरेपुरती वाटा खडतर हाताशी केवळ निर्धार. स्वप्न उद्याच्या उजळ दिसांचे जिद्दीने करूया साकार. अजूनही अंधाराच्या डोही खोल बुडाले दिवे किती. अजूनही अंधाराच्या डोही खोल बुडाले दिवे किती. गाळामध्ये किती रुतली चाके त्यांची नाही मिती. परिस्थितीचे शाप असे हे कधी न रोखू मज शकणार. परिस्थितीचे शाप असे हे कधी न रोखू मज शकणार. स्वप्न उद्याच्या उजळ दिसांचे जिद्दीने करूया साकार. माझ्याशी स्पर्धा ही माझी समाधान आनंद मनी. माझ्याशी स्पर्धा ही माझी समाधान आनंद मनी. कुणी दिलेल्या आधाराची जाणीव हृदय क्षणोक्षणी. उभी पाठीशी मूक माऊली जिने उपसले कष्ट अपार. उभी पाठीशी मूक माऊली जिने उपसले कष्ट अपार. स्वप्न उद्याच्या उजळ दिसांचे जिद्दीने करूया साकार. परिस्थितीच्या अन्यायाचा पूर्ण मलने हा प्रतिकार. परिस्थितीच्या अन्यायाचा पूर्ण मलने हा प्रतिकार. कशास डंका कृतीच बोले मी माझ्या सम घडविन चार. कृतज्ञतेचे फळ आकस्मिक नशीब माझे फळ फळणार. स्वप्न उद्याच्या उजळ दिसांचे जिद्दीने करूया साकार. जिद्दीने करूया साकार.
चला तर अशीच भरारी आपण आपल्या आयुष्यात घेऊया. धन्यवाद.
धन्यवाद.